राज्यामध्ये म्हणजे आज 4 ऑगस्टपासून पुन्हा म्हणजे आता 4, 5, 6, 7, 8 दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 5, 6, 7, 8 दरम्यान काय झालं की ह्या 5, 6, 7, 8 दरम्यान राज्यामध्ये परत आणखीन पाऊस पडणार आहे. म्हणजे कोणत्या भागात कुर्डुवाडी, जत, सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे. आता हा पाऊस तिकडल्या भागात देखील पडणार आहे, म्हणून ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे 4 ऑगस्टपासून राज्यामध्ये जवळपास 10-12 ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की काय झालं की बरेच जण म्हणतात की खंड पडणार, तर सर्वांना सांगू इच्छितो जे हे अंदाज बघतात त्यांना एक माझं सांगणं आहे की राज्यामध्ये असं या ऑगस्टमध्ये खंड वगैरे काही पडणार नाही, कारण की हा पाऊस राज्यामध्ये चालूच राहणार आहे. म्हणजे चालू म्हणजे काय होणार आहे, एकदा विदर्भात चालू राहील, उत्तर महाराष्ट्रात चालू राहील, असं 2-3 विभागामध्ये चालू राहणार आहे. एकदम असं महाराष्ट्रातला पाऊस एकदम असा 15-20 दिवस बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत आणखीन एक सांगू इच्छितो, मराठवाड्याची तहान भागवणारं धरण म्हणजे जायकवाडी धरण, हे नाथसागर. म्हणजे काय झालं, नाथसागर आता 10% जवळपास आणि यावर्षी जवळपास 4% पाणी होतं, तर आता ते 10% गेलं आहे. तर जे मराठवाड्याची जी तहान भागवणार आहे म्हणजे संभाजीनगर, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली, म्हणजे या भागामध्ये जायकवाडी धरणाचं पाणी जातं आणि तिथल्या शेतकऱ्याला त्या शेतीला उपयुक्त येतं आहे. जायकवाडी जर भरलं तर ह्या 5-6 जिल्ह्याला खूप फायदा होतो, म्हणून मराठवाड्याची तहान भागवणार हे जायकवाडी धरण या म्हणजे आता ह्या ऑगस्टमध्ये 50% जाईल आणि त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्याची सरासरी कंप्लीट पूर्ण होईल, म्हणून ह्या अंदाज म्हणजे खास करून ही आनंदाची बातमी आहे, कारण की आता राज्यामध्ये पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे वाढतच जाणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पाऊस वाढला की तिथले धरणं जवळपास भरलेले आहेत, त्यांचं पाणी सोडावं लागणार आहे, त्याच्यामुळे ते पाणी जायकवाडीकडे येणार आहे, म्हणून ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी. त्याच्यानंतर मांजरा धरण देखील म्हणजे यावर्षी सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ते देखील भरून जाईल, म्हणून ही देखील खास करून आनंदाची बातमी. पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर असं एकदम असा खंडगिंड वगैरे काही पडणार नाही. फक्त काय होणार आहे, 8, 9, 10च्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे आणि काही काही ठिकाणी ह्या 2-3 दिवसामध्ये थोडं थोडं सूर्यदर्शन होणार आहे. एकदम असा 10 दिवस पाऊस बंद होणार असा पाऊस बंद होणार नाही, म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं.